ठरलं तर मग या मालिकेच्या 5 एप्रिलच्या भागामध्ये अर्जुनने स्टडी रूममध्ये बसून सायलीकडून एक बुक मागवलेलं असतं. सायली ते बुक घेऊन येते. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, तुम्ही याला पण लाल केलं का? यावरती सायली म्हणते, नाही सर, ते बुक ना ऑलरेडी लाल होतं. यावरती अर्जुन म्हणतो, thank you, म्हणजे बुक लाल न केल्याबद्दल. असं म्हणत अर्जुन सायली दोघं जण एकमेकांकडे बघत असताना सायली विचार करत असते, खरं तर मला इथे थांबायचं आहे, पण सरांनी सांगितल्याशिवाय मी इथे कसं थांबू? आणि ती सांगते, सर माझी ना किचनमधली सगळी कामं उरकलेली आहेत, मी किचनमध्ये थांबते, तुम्हाला काही लागलं तर सांगा. अर्जुन त्याचं काम करत असतो, मानेनेच तो होकार देतो. सायली एक एक पाऊल पुढे टाकते, पण तिच्या मनामध्ये असं असतं की सरांनी मला थांबवावं. अर्जुनचं काही लक्ष नसतं. सायली 2-3 पावलं पुढे जाते, तितक्यात अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, तुम्ही तर म्हटलात तुमची किचनची कामं उरकलेत ना, मग तुम्ही एक काम करा बरं, थांबा ना इथेच. असं म्हटल्यावरती सायली खूप खुश होते आणि सर खरंच थांबू असं म्हणत पटकन खाली बसते. आणि मग आता मधुभाऊंच्या केसबद्दल दोघं जण चर्चा करायला लागतात. अर्जुन सांगायला लागतो की आपल्या मधुभाऊंच्या केसमधला विक्टीम हा आहे म्हणजे महिपती. तो जरी दुसऱ्या केसमध्ये जेलमध्ये असला तरी त्याला आपल्याला त्याची साक्ष महत्त्वाची ठरणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे साक्षी आणि तन्वी. पण यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, सगळ्यात महत्त्वाचं ठरतं ते म्हणजे तन्वीची साक्ष. तन्वीने कोर्टामध्ये सांगितलेलं आहे की मधुभाऊंनी खून केलाय, ही साक्ष महत्त्वाची आहे. यावरती सायली म्हणते, सर पण प्रिया खोटं बोलती आहे ना. आता अर्जुन म्हणतो, हो ती खोटं बोलते, पण हे सिद्ध करण्यासाठी पुरावा हवे ना, आणि त्यासाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. असं म्हणत अर्जुन आणि सायली दोघं जण मात्र आता प्रियाच्या विरुद्ध काही पुरावा मिळतोय का याचा विचार करत असतात. आणि आता त्यांच्या डोक्यामध्ये खूप मोठी योजना येते. तोपर्यंत इकडे प्रिया चिडलेली असते, कारण हातातोंडाशी आलेला सगळा घास नागराजने हिरावून घेतलेला असतो आणि त्यामुळे चिडलेली प्रिया आपल्याच रूममधलं सगळं सामान अस्ताव्यस्त पसरत, हिंमत कशी झाली त्याची मला मला हे सगळं करण्याची, म्हणजे माझ्याकडून पेपरवरती सह्या करून घेतल्यास. हे बघ, तू कितीही शहाणा असलास ना, पेपरवरती सह्या करून घेतला असलास तरी सुद्धा मी काही तुला वाटते तितकी लेचीपेची नाहीये. मी या सगळ्यामध्ये माझी प्रॉपर्टी माझ्याकडून परत घेईन, लक्षात ठेव. तू मला असं हे करू शकत नाहीस. तुला मी साधी सोपी वाटले का की कसंही करून मला हकलून देशील ते? नाही, आता बघच मी काय करते ते. असं म्हणत प्रिया खूप चिडलेली असते आणि तिला काहीही करून ती प्रॉपर्टी आपल्या नावावरती परत हवी असते. तोपर्यंत इकडे आता साक्षी फोनवरती बोलत असते. म्हणजे ज्या लोकांनी महिपतीला पैसे दिलेले असतात त्या लोकांनी तगादा लावलेला असतो पैसे परत देण्याचा. साक्षी सांगत असते, अहो मला थोडासा वेळ तरी द्या, थोडा वेळ दिला तरच मी करेन ना काहीतरी. अगदी 2 दिवसामध्ये तुम्ही पैसे मागताय तर पैसे मी कुठून आणणार? यावरती देणेकरी काही ऐकायला तयार नसतात, ते मात्र तगादा लावत असतात. मग चिडलेली साक्षी फोन फेकून देते. तितक्यात तिथे चैतन्य येतो. काय झालं साक्षी? यावरती साक्षी म्हणते, काही नाही, ज्यांच्याकडून अण्णांनी पैसे घेतलेत ना बिझनेससाठी ते आता पैसे परत मागतायत, काय करू? तू तर काही मदत करूच शकणार नाही, सिंपती दाखवण्यापलीकडे तुला येतं काय? असं म्हणत ती चैतन्याचा अपमान करते. चैतन्य मग हा अपमान सहन करत तिथेच बाजूला एका चेअरवरती बसतो. मग साक्षीच्या लक्षात येतं याला असं काही बोलून आपल्याला चालणार नाहीये. मग ती मनवण्यासाठी येते आणि चैतन्य, खरंच सॉरी, म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं, पण माझी सिच्युएशन तू समजून घे ना, कारण या सगळ्यामध्ये जर माझी सपोर्ट सिस्टीम कोण असेल तर ते फक्त आणि फक्त तूच आहेस. असं म्हणत मात्र आता इकडे साक्षी चैतन्याला लाडीगोडी लावण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत चैतन्य म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत कायम राहणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुला जेव्हा जेव्हा साथ लागेल ना त्या त्यावेळेला मी तुझ्यासोबत नेहमी असेल, तू घाबरू नको. असं म्हणत चैतन्य साक्षीला आता आधार देत असतो. साक्षीला मात्र कळत नसतं की या सगळ्यातून बाहेर कसं पडावं. तोपर्यंत सायलीने सगळी जी रूम लाल करून ठेवलेली असते ते पडदे ते सगळं सगळं ती काढते. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली का बरं हे सगळं काढलं? म्हणजे इतकं काही ते वाईट दिसत नव्हतं, चांगलं होतं. सायली म्हणते, सर काढल्यावरती बोलताय ना, तुम्हाला ते आवडलं नव्हतं हे मला दिसत होतं. यावरती अर्जुन म्हणतो, असं काही नाही आहे हा, म्हणजे फॉर अ चेंज ते जरा चांगलं दिसत होतं. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, नाही सर असू दे. असं म्हणत एक एक पडदा काढत आता लाल कलरचं ब्लँकेट आतमध्ये टाकायचं असतं तर सायली म्हणते, अहो ते ब्लँकेट देत आहे का? आता ज्या वेळेला सायली सगळ्यांच्या समोर असते तेव्हा ती नेहमी अहो म्हणते, पण ज्या वेळेला ती एकांतामध्ये असते त्यावेळेला नेहमी ती अर्जुनला सर हाक मारत असते. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली आज तुम्ही मला अहो म्हणालात? त्यावरती मात्र आता सायली म्हणते, सर ते काय होतं माहितीये का, सगळ्यांच्या समोर एक बोलायचं कधी एक बोलायचं, या सगळ्या गडबडीमध्ये ना मला काही कळलंच नाही की तुम्हाला पटकन काय आवाज द्यायचा ते, म्हणून ते झालं. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, it's okay, बरोबर आहे तुमचं, होऊच शकतं हे असं. असं म्हणत अर्जुन आता सायलीला कम्फर्टेबल करतो आणि मनातल्या मनात विचार करतो, तुम्ही जरी चुकून बोलला असलात ना तरी सुद्धा हे मला खूप आवडलेलं आहे, असं म्हणत अर्जुन मनातल्या मनात खुश होत असतो. इकडे आता सायली म्हणत असते, सर म्हणजे माझ्या तोंडवळणी पडलंय म्हणून नाही मी बोलले, मी फक्त बोलले कारण मला हे करायला, हे बोलायला खूप मनापासून आवडत होतं. अर्जुन सायली हे दोघं जण एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात हे मात्र आता आपल्याला अगदी ठामपणे दिसत असतं. अर्जुन आणि सायली दोघंही फक्त एकमेकाला कबूल करण्याची वेळ असते. तोपर्यंत इकडे आता रात्रीच्या वेळेला अजूनही प्रताप घरी का नाही आला म्हणून कल्पना खूप टेन्शनमध्ये असते. विमल तिला सांगत असते, ताई तुम्ही काळजी करू नका, साहेब येतील, तुम्ही एक काम करा बरं, हवे तर साहेबांना फोन करून विचारा. फोन करून जर साहेबांना तुम्ही विचारलं ना तर कदाचित तुम्हाला समजेल सुद्धा की साहेब कुठे आहेत ते. त्यावर ती कल्पना म्हणते, अगं नको, येतील, मी थोडा वेळ वाट पाहते. असं म्हणत असताना इकडे आता प्रताप येतो. प्रताप आल्यावरती मग मात्र कल्पना म्हणते, बसा ना, अहो बसा ना, जेवून घ्या ना. यावरती प्रताप म्हणतो, खरंच कल्पना आत्ता जेवलो ना तर मला खूप ॲसिडिटी होईल आणि त्यामुळे मी काही जेवत नाहीये. यावरती कल्पना म्हणते, असं नाही हा, तुम्ही बसा इथे, मी तुमच्यासाठी थंडगार दूध आणते, म्हणजे तुम्हाला थोडंसं थंड वाटेल. त्यावरती मग मात्र प्रताप म्हणतो, कसं आहे ना, तू ज्या वेळेला मला अहो म्हणून हाक मारलीस ना त्याच वेळेला मला ना माझा अर्धा थकवा दूर झाला. म्हणजे बायकोची अहो नावाची मधाळ हाक असते ना, त्या हाकेनेच आपण ना अर्धपणे विरघळून जातो आणि या सगळ्यामुळे तुझ्या एका हाकेतच मला खूप छान वाटलं. असं म्हणत मग मात्र प्रताप कल्पनाचं कौतुक करत असतो. कल्पना म्हणते, काय चाललंय तुमचं, अहो या सगळ्या इकडे आहेत. प्रताप म्हणतो, असलं तर काय झालं, अहो म्हणतेस ते आवडतं सांगायला काय आहे मला, आणि तुला माहितीये का आपलं ज्या वेळेला नवीन नवीन लग्न झालं तू सकाळी मला न बाहेरपर्यंत सोडायला यायचीस, त्यावेळेला जे अहो म्हणून हाक मारायचीस ना मला इतकं आवडायचं कल्पना. असं म्हणत प्रताप आता जुन्या आठवणी कल्पनाला सांगत असतो. हे सगळं सायली ऐकत असते आणि तिला सुद्धा आपण अर्जुन सरांना बाहेरपर्यंत बाय करायला जायला पाहिजे, त्यांना अहो म्हणायला पाहिजे हे मनातल्या मनात वाटत असतं. पण हे करायचं कसं, म्हणजे सगळ्यांच्या समोर तर ठीक आहे, पण अर्जुन सर एकटे असताना त्यांना अहो म्हटलं त्यांना संशय नक्कीच येणार ना. आता मात्र सायली प्रताप आणि कल्पना या दोघांचा गोड रोमॅन्स पाहत असते आणि तिला पुन्हा एकदा अर्जुनची आठवण होते आणि ती एकदा म्हटलेली असते अर्जुनला, म्हणजे त्या दोघांचं भांडण झाल्यानंतर अहो डबा नेताय ना, त्यावेळेला अर्जुनचं वाक्य तिला आठवतं की किती दिवसांनी मिसेस सायली तुमची ही गोड हाक ऐकली, मला खूप छान वाटलं. आणि प्रताप जे बोलला ते तिला तंतोतंत पटतं, म्हणजे अर्जुन सरांना पण आपण अहो म्हटलेलं आवडतं, आता आपण त्यांना अहोच म्हणायचं असा विचार करत ती रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती आता अर्जुन वॉशरूम मधून येतो आणि तो त्याचं ऑफिसला जाण्यासाठी आटपत असताना सायली आता अहो अहो अशी बोलण्याची कित्येक वेळा प्रॅक्टिस करत असते, पण दरवेळेला अर्जुनची मान वळली की तिची प्रॅक्टिस बोंबलते, तिला काही बोलताच येत नसतं. बराच वेळ ती अहो अहो असं आपल्या मनातल्या मनातच बोलते आणि अर्जुन जेव्हा वळतो तेव्हा तोंड बंद ठेवते. मग अर्जुन म्हणतो, मिसेस सायली अहो तुम्ही बराच वेळ याच रूममध्ये आहात पण काही बोलतच नाहीयेत, काही झालंय का? यावरती सायली म्हणते, नाही सर काही नाही, तुमची कॉफी घेऊन आले होते. अर्जुन कॉफी पितो आणि कॉफी खूप छान झालेली आहे असं म्हणतो आणि सायलीचं अहो म्हणायचं राहूनच जातं. अर्जुन विचार करतो, नक्की यांच्या मनात तरी काय चाललंय, म्हणजे ह्या अशा वेगळ्याच का वागतायत? अर्जुनला काही कळतच नाही, नक्की यांना काही झालंय का असा विचार करत अर्जुन आता सायलीकडे पाहत बसतो. सायली किचनमध्ये येते, टिफिन वगैरे अर्जुनचा बनवून भरून ठेवते आणि तो लपवून ठेवते, जेणेकरून निघताना अर्जुन तसाच निघावा, मग मागे हिने धावत जाऊन अहो टिफिन घ्या असं म्हणावं. म्हणून सायली आता इकडे टिफिन लपवून ठेवते. मग अर्जुन येतो आणि माझा टिफिन रेडी आहे का असं म्हणतो. सायली म्हणते, सर टिफिन कुठे गेला, काहीच कळत नाहीये, टिफिन मी कुठे ठेवला असं म्हणत सायली मुद्दाम शोधण्याची ऍक्टिंग करायला लागते. कल्पना म्हणते, अगं सायली तू तर सगळ्या वस्तू जागेवर ठेवतेस ना, मग असं कसं झालं, असं कसं झालं की तुझ्या हातून एखादी वस्तू एका बाजूला ठेवून गेली आणि भेटत नाहीये? सायली म्हणते, आई काही कळतच नाहीये हो, म्हणजे खरंच मी वस्तू जागेवरती ठेवते पण आज टिफिन कुठे ठेवला मला नाही भेटत आहे. कल्पना म्हणते, शोध की. मग विमल सुद्धा मदत करायला लागते आणि बराच वेळ होतो. अर्जुन म्हणतो, मला उशीर होतोय. सायली म्हणते, थांबा ना, पटकन टिफिन शोधते. आता सायली फक्त ऍक्टिंग करत असते टिफिन शोधण्याची, पण विमलला काय माहिती, विमल टिफिन शोधून देते आणि सायलीताई हा बघा तुम्ही इथेच भरून ठेवला होता टिफिन. सायलीचा प्लॅन सगळा फसतो. मग मात्र आता अर्जुन तो टिफिन घेतो. सायलीचा चेहरा कसानुसा होतो, परत कसं अर्जुन सरांना आता थांबवू. तितक्यात अर्जुनची कार की टेबलावरती राहते. सायलीला आशेचा किरण दिसतो की कार की द्यायच्या निमित्ताने मी अर्जुन सरांना आवाज देईन असं म्हणत ती आता कार की घेणार, पण तितक्यात अर्जुन येतो आणि ती कार की घेऊन जातो. सायलीचा हा पण प्लॅन फसतो. अर्जुन म्हणतो, माझ्या कारची चावी इथेच राहिली होती. आता सायली विचार करते, चावीच्या निमित्ताने मी गेले असते आणि आवाज दिला असता ना, जाऊ दे काही निमित्त नाही ना तरी सुद्धा मी त्यांना बाय म्हणणार आणि आहोच म्हणणार असं म्हणत ज्या वेळेला अर्जुन आपल्या कारकडे निघतो, सायली सुद्धा मागून निघते. कल्पना आणि विमल पाहतच बसतात, म्हणजे काय ही सायलीची लगबग चालले. आणि सायली धावत पळत बाहेर येते. पाठमोरा अर्जुन आता आपल्या कारकडे जात असतो. सायली बराच वेळ थांबते आणि फायनली ज्या वेळेला अर्जुन कारमध्ये बसणार तेवढ्यात म्हणते अहो, आणि अहो म्हटल्यावरती अर्जुन मागे वळून बघतो. सायलीला जितका आनंद झालेला असतो तितकाच आनंद अर्जुनला झालेला असतो सायलीने अहो म्हटल्यावरती, त्याच्यापेक्षा जास्तच झालेला असतो. अर्जुन वळून सायलीकडे बघतो, दोघांची नजरानजर होते, दोघांच्याही डोळ्यामध्ये प्रेम दिसत असतं. फक्त बाकी असते ती एकमेकांना कबूल करण्याची. पहिले अर्जुन प्रेमात पडतो, आता सायली पण वेड्यासारखी प्रेमात पडलेली आपल्याला दिसत असते. सायली म्हणते अहो असं म्हणत सायली अर्जुनला बाय करते आणि आता अर्जुन सुद्धा सायलीकडे एकटक पाहत बसतो. त्याच रात्री ज्या वेळेला अर्जुन घरी येतो, पुन्हा एकदा केसची दोघांचं बोलणं होतं आणि त्याच वेळेला सायली आता सांगते की सर, माझ्याकडे प्लॅन आहे, तुम्ही प्रियाला आवाज बदलून फोन करा आणि हा मेसेज द्या. मग प्रियाला आवाज बदलून फोन केल्यावरती अर्जुन म्हणतो, त्या दिवशी विलासच्या खुनाच्या दिवशी काय झालं हे वात्सल्य आश्रममध्ये मला सगळं माहिती आहे आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला अडकायचं नसेल तर मला येऊन भेटा, माझ्याकडे पुरावे आहेत. फायनली प्रिया प्लॅनमध्ये अडकते, प्रिया भेटायला येते. अर्जुन सायली प्रियाकडून सगळे सत्य वदवून घेणार असतात आणि मालिका आता मात्र एका पॉझिटिव्ह वळणावरती म्हणजे मधुभाऊंच्या सुटकेच्या वळणावरती जाताना आपल्याला दिसत आहे.